प्रभाग क्रमांक 4 शिवसेना शाखेचे शाखाप्रमुख श्री प्रल्हाद शामराव बोरसे यांचा 51वा वाढदिवस ठाणे शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. खेवरा सर्कल शाखा येथे काल त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळेस कुटुंबियांसमवेत त्यांनी केक कापला. शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत पवार, परिवहन सेवेचे माजी सभापती अनिल भोर, युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे, शिवसेना टिकोजिनी शाखेचे शाखाप्रमुख टोनी सिंग, हाजुरी शाखेचे शाखाप्रमुख संदीप शेलार, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे अध्यक्ष श्री हंसराज खेवरा, निलेश महाले, शिवसेना महिला आघाडी संघटक नीता कलोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने परिसरातील अनेक सोसायट्यांच्या सदस्यांनी देखील श्री प्रल्हाद बोरसे यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
आमच्यासाठी आमचे जिवलग आणि परममित्र, जे खूप रक्ताच्या नात्याच्या पलीकडे आमचे जे स्नेहबंध आहेत, ते कायमचे राहतील. प्रल्हाद बोरसे यांना आजच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देण्याकरिताच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मी सर्वप्रथम शिवसेना युवासेना परिवारातर्फे प्रल्हाद दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खेवरा सर्कल शाखेमध्ये सातत्याने सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जातं आणि सर्व पदाधिकाऱ्यांना एक घट्ट एक मुठीमध्ये ठेवण्याचं काम प्रल्हाददादा नेहमी करत असतात. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि सर्वांना साथ घेऊनच असंच आमची शिवसेना खेवरा सर्कल शाखा आणखी मोठ्या प्रमाणात सामाजिक चळवळीत उतरेल, एवढ्या मी शुभेच्छा देतो.
आजचा दिवस वाढदिवस आहे. वाढदिवस झाला की एक परंपरा आहे की लोक येतात, केक कापला जातो आणि म्हणतात, मिस्टर सो अँड सो, वाढदिवसाच्या शुभेच्छा. पण इथे मनाला हवा हवासा वाटणारा असा संपूर्ण ह्या विभागातील वेगवेगळ्या सोसायटीतले पदाधिकारी लोक आले होते. प्रेमाने ओथंबून त्यांना केकचा घास दिला त्यांच्या मातोश्रीनी, त्यांच्या पत्नीनी, मुलींनी आणि आमच्यातल्या काही लोकांनी दिला. त्या केकच्या घासात काय होतं? केकच्या घासात होतं वो भावना थी, वो विचार था कि इस एरिया का हर घर में मित्र सखा प्रहलाद भाई हमारा हो, कहा दिल में हमारे प्रेम हमारा आपके प्रति. बस यशवंत आहात, यशवंत होणार.
आयुष्यमान व्हा, कीर्तिमान व्हा, ही आमच्या सर्वांची इच्छा आहे.
बोरसे साहेब आणि मी जवळपास 5-6 वर्षापासून तरी एकमेकाला अतिशय परिचित आहोत. पण एक वेळा ज्यावेळी माझी आई इथे आजारी होती आणि आणलं, त्यावेळी मला खरं सांगायचं म्हणजे मला इथे सर्वंट असा कुठे मिळत नव्हता. मी एकदा बोरसे साहेबांकडे आलो, इथे बसलो आणि त्यांनी एका मिनिटात फोन करून माझा प्रॉब्लेम 2 मिनिटात सॉल्व्ह केला आणि दुसऱ्या दिवसापासून 2 महिने काय किती दिवस तुम्ही या, अशा प्रकारे त्या माणसानं मदत केली.
जीवेत शरदम शतम. आपण इथे आज बोरसे साहेबांच्या 51व्या वाढदिवसासाठी जमलेलो आहोत. आम्ही इथे ज्येष्ठ जे मंडळी आहोत ते त्यांच्यावर प्रेमासाठी म्हणून ते आलेलं असतं आणि आमच्या कुठलीही कामं त्यांच्याकडनंच होत असतात. आणि त्यांच्या वाढदिवसाचा विशेष म्हणजे आज त्यांनी सकाळी वाढदिवसाचा केक कापणं पण नाही केलं, पण सकाळी त्यांनी त्या शिवमंदिरामध्ये अभिषेक करून हे करून केलेलं आहे. म्हणजे आपल्या संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला जसं हे होतं त्याप्रमाणे त्यांनी आज त्यांचा वाढदिवस आहे. आमच्या बोरसे साहेबांना खूप खूप अशी
बोरसे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खरोखर आमच्या आणि बोरसे सोसायटीमध्ये आम्ही एकत्रच आहोत. आमचे जे सदस्य आहेत ते आमचे अध्यक्ष पण होते, आता पण ते कमिटी मेंबरमध्ये आहेत. आणि सोसायटीला आमचा खरोखर त्यांचा फारच म्हणजे सगळ्या तळागाळापासून म्हणजे अगदी खरोखर अगदी आणि ते कोणत्याही निस्वार्थीपणे ते काम करतात. त्यांना फक्त सांगायचं आणि सांगितल्याप्रमाणे फक्त सांगायची खोटी की ते काम झालंच समजा.
आपले लहान भाऊ प्रल्हाद बोरसेची वाढदिवस हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वर त्याला एकदम लंबी उम्र द्यायचा मला तेही आहे. Good bye, all the best, आगे बढ़ो, हम आपके साथ में हैं.